नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी बनवलेला आहे पालक आणि बटाट्याच्या पुऱ्या आणि त्याच पिठाच्या मी बनवलेल्या आहेत पालक बटाट्याचा paratha. तर चला सुरुवात करूयात recipe ला. ह्यासाठी मी आता हरभऱ्याची भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी हरभरा एक वाटी भिजत घातला होता दोन तीन तासांपूर्वी. त्यानंतर आता मी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाणी त्यातलं सांडून घेतलेलं आहे आणि पुन्हा हरभऱ्यामध्ये पाणी घालून थोडंसं मीठ घालून शिजायला ठेवलेलं आहे. सोबतच मी भात लावून घेतलेला आहे कुकरला आणि दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आपल्याला बटाटेसुद्धा लागणार आहेत कारण आपण पालक बटाट्याची पुरी बनवणार आहोत. तर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. एक इंच आल्याचा तुकडा आहे, त्याचीसुद्धा साल मी काढून घेतली आणि बारीक कट केलेला आहे. ही आहे ओली हळद, हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर मिळत असेल तर तुम्ही वापरा किंवा आपण स्वयंपाकामध्ये तर हळदपूड वापरतोच. तर पालकची पाने थोडी मी घेते घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून सुती कपड्यावरती सुकत घातली होती, त्यामुळे त्याचं पाणी सर्व गेलेलं आहे. तर अशा पद्धतीनं थोडं पाणी घालून मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे पालकची. आणि कुकरमध्ये शिजला नव्हता म्हणावा तसा हरभरा, त्यामुळे मी पुन्हा गॅसवरती थोडंसं हरभऱ्यामध्ये पाणी घालून वरती शिजवून घेतलेलं आहे. बटाटे जे आहेत ते मी साल काढून अशा पद्धतीने परातीमध्ये स्मॅश करून घेतलेले आहेत, कारण आपल्याला आता परातीमध्येच पीठ मळायचं आहे. इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, चार ते पाच लोकांसाठी मी हे बनवणार आहे. याच्यामध्येच मी paratha आणि पुऱ्यासुद्धा बनवणार आहे. आपण जी पालकांच्या पानाची ग्रेव्ही बनवली होती, पेस्ट बनवली होती, ते सुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. मीठ घातलेलं आहे, धनेपूड, जिरेपूड आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून पुन्हा विसळून ते मी पाणी आता कणिक मळायला वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालत चपातीचं जसं कणिक आपण मळतो त्याच पद्धतीनं आता वरून थोडंसं मी तेल घातलेलं आहे, आपलं कणिक मऊ हवं म्हणून. आणि आता मी हे झाकून ठेवते, तोपर्यंत आता आपण हरभऱ्याची भाजी करायला घेऊयात. हरभरे आपल्या इकडे शिजतायत, हाताने दाबून पाहिलं मी, हरभरे आपले शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून ठेवला आणि आता इथे मी हरभऱ्याच्या भाजीसाठी ग्रेव्ही बनवणार आहे. त्यासाठी इथे घेतलेले आहेत मी दोन मीडियम साईजचे कांदे, दोन टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या कुड्या म्हणजेच पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपण इथं मोठं मोठं चिरून घेतलं तरी चालेल, कारण आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचं आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, आलं, हळद जी ओली आहे ती सुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे आणि आपण आता हे मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात. तर सर्व मी कच्चंच घातलेलं आहे, याच्यामध्ये तेलामध्ये काही परतलेलं नाही आहे. ग्रेव्ही बनव म्हणजे एकदा ग्रेव्ही झाल्यानंतर मिक्सरला ग्राइंड झाल्यानंतर ती पेस्ट आपण तेलामध्ये छान फ्राय करणार आहोत, त्यामुळे मी कच्चंच सगळे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये घातलेले आहेत.
तर कढई जी आहे नॉनस्टिक, त्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर मिक्सरला जी आपण पेस्ट बनवून घेतली होती कांदा टोमॅटो वगैरे ती पेस्ट घातलेली आहे आणि चांगलं तेल सुटूपर्यंत मी या कढईमध्ये तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तेल सुटाल्यानंतर मी त्याच्यामध्ये तिखट घातलेलं आहे, एक चमचा मसाला तिखट आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, म्हणजे ते घरगुतीच बनवलेलं माझं तिखट आहे ते घातलेलं आहे. भाजीला मी नेहमी असंच घालते, थोडंसं लाल तिखट आणि मसाला तिखट. तर हरभरेसुद्धा घातलेले आहेत आणि थोडंसं पाणी घालून आपण शिजायला ठेवूया. मसाला छान तेलामध्ये पहिल्यांदा परतून घ्यायचा, त्यामुळे आपली जी भाजी आहे ती टेस्टी बनते. तर वरून थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. हरभरा शिजवताना मीठ आपण घातलेलंच होतं, पण पाणी आणि मसाला ग्रेव्ही जे आपण घातलं त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि हे बघा आपली भाजी छान उकळते, शिजते. आता याच्यामध्ये बारीक कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करूयात. आपली भाजी शिजलेली आहे आणि आता आपण लाटूयात पुऱ्या. तर इकडे बघा आपलं कणिकसुद्धा छान मऊ झालेलं आहे भाजी बनवूपर्यंत. आता चपातीचा जसा आपण गोळा घेतो तसाच गोळा घ्यायचा आहे आणि इथे मी ताट आपलं जे जेवणाचं असतं ते मोठं उलटं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल घेतलेलं आहे, एक दोन चमचे छोटे, आणि लाटण्याला सुद्धा अशा पद्धतीनं तेल लावून घेतलेलं आहे. आणि हे जो गोळा आहे आपला पालक बटाटा आणि गव्हाचा पिठाचा जो आपण बनवला होता कणिक, तो गोळा घेतलेला आहे. आणि आता आपण ह्याची चपाती जशी लाटतो तशा पद्धतीनं मी लाटून घेणार आहे गोल. ज्या बाजूला जाड आहे त्या बाजूला ताट फिरवून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने पुन्हा आपल्याला अशा पद्धतीनं गोल लाटण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मी आपण पिठाच्या सुद्धा लाटू शकता. आपण ह्याच्यामध्ये बटाटा आणि पालकची प्युरी घातल्यामुळे कणिक पातळ झालेलं आहे. मग आपण जर पिठाचं लाटलं तर जास्त पीठ लागणार आणि तेलामध्ये आपण या पुऱ्या तळतोय म्हटलं तर पीठ मग तेलामध्ये करपणार आणि त्याचा खाली काळा असा गाळ राहील, म्हणून मी तेलाच्या अशा पद्धतीनं पुऱ्या लाटलेल्या आहेत. गोल असा paratha लाटून घेतला पहिल्यांदा, त्यानंतर वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्याला गोल गोल आकार दिला आणि हे बघा आपल्या पुऱ्या खूप छान एकसारख्या गोलाकार झालेल्या आहेत. बाजूला राहिलेलं जे कणिक आहे ते काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण त्याचा गोळा बनवून अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. आता माझं तेलसुद्धा इकडे कढईमध्ये गरम झालेलं आहे. हळूवारपणे आपण अलगद अशा ह्या पुऱ्या तेलामध्ये सोडूयात. पुऱ्या आपल्या छान फुगलेल्या आहेत आणि ह्या पुऱ्या खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी झाल्या होत्या. आता ह्या पुऱ्या मी हरभऱ्याची जी भाजी बनवली त्याच्यासोबत सर्व करणार आहे. दहीसोबत सुद्धा हे पुऱ्या ज्या आहेत ते छान लागतात.
कुणाकुणाला खूप तेलकट तळलेलं किंवा पुऱ्या वगैरे अशा आवडत नसतात, त्यांनी अशा पद्धतीने पराठासुद्धा लाटून हे खाऊ शकता. रोज रोज चपाती, भाजी, भात असं सगळं खाऊन आपल्याला पण कंटाळा येतो आणि मुलांनासुद्धा कंटाळा येतो. मुलंही सारखी म्हणतात काहीतरी वेगळं कर मम्मी, आज काहीतरी वेगळं कर. तर अशा पद्धतीने आपण ह्या पुऱ्या आणि ह्याचा paratha बनवून मुलांना जर दिला तर मुलेही आवडीनं खातील आणि आपल्यालासुद्धा असा हा paratha किंवा पुऱ्या नक्की आवडतील. तर नक्की ही recipe ट्राय करा आणि कशी झाली होती मला कमेंटमध्ये सांगा. चपाती जसे आपण लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटायचं आहे. फक्त आपण इथे पीठ लावणार नाही, त्यामुळे कणकेला आणि अशा ताटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी हळूहळू लाटणं फिरवत तसंच ताटसुद्धा फिरवत फिरवत आपल्याला ह्याला गोलाकार असा आकार द्यायचा आहे. तुम्ही नवीन पहिल्यांदाच अशा पद्धतीने ट्राय करत असाल तर एक दोन वेळा आपला paratha चूक खराब होईल म्हणजे तुटेल, पण तिसऱ्यांदा तुम्हाला व्यवस्थित जमेल आणि तुम्हाला अगदी सोपं वाटेल हे अशा पद्धतीने लाटायला. असा हा paratha लाटून झाल्यानंतर आपल्याला लाटण्याला अशा पद्धतीने हळूहळू हे गुंडाळून घ्यायचं आहे, paratha चिटकवून घ्यायचा आहे आणि अलगद असे तव्यावरती आपल्याला सोडायचं आहे. आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनी आलटून पालटून आपल्याला हा paratha किंवा थालीपीठ म्हणा व्यवस्थित असा हा भाजून घ्यायचा आहे. खूप सॉफ्ट असा हा आपला paratha बनलेला आहे. हे बघा, हातामध्ये घेतलं तरी किती मऊ आहे हा paratha. तर recipe तुम्हीही नक्की ट्राय करा. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.